शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता या चिक्कूच्या झाडाला 2500 ते 3000 चिक्कू आलेले आहेत. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. तर आज आपण चिक्कूच्या झाडाविषयी माहिती घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, या शेतकऱ्याने फक्त आणि फक्त या चिक्कूच्या बागेसाठी फक्त सेंद्रिय खतांचा उपयोग केलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता, सेंद्रिय खतांचा उपयोग जर जे आपण शेतीसाठी केला तर त्याचा आपल्या कोणत्याही पण बागेसाठी किंवा आपल्या शेतीसाठी खूप फायदा होतो. याचं एक उत्तम उदाहरण तुमच्या पुढे आहे. तर तुम्ही पाहू शकता, चिक्कूचा साईज पण खूप मोठे आहे आणि खूप क्वालिटी प्रकारचा चिक्कू आलेला आहे. यांनी बागेसाठी रासायनिक लागवडीचा अजिबात उपयोग केलेला नाही, फक्त सेंद्रिय खतांवर फोकस केलेला आहे. तर सेंद्रिय खतांच्यामुळे आपल्या जमिनीला खूप चांगला फायदा होतो, त्यामुळे जे फळ येतं ते पण खूप चांगल्या प्रकारे येतं. याउलट जर आपण रासायनिक लागवडीचा उपयोग केला तर ते आपल्या शेतीसाठी हानिकारक ठरू शकते. शेतकरी मित्रांनो, तुम्ही शेतीमध्ये खूप चांगली प्रगती करू शकता. तुम्हाला फक्त आणि फक्त एका गोष्टीची गरज असते, ते म्हणजे चांगलं मार्गदर्शन. चांगलं मार्गदर्शन तुमच्या शेतीला एक नवीन दिशा देऊ शकते. जर आवडली माहिती तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.